सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर लाडकी बहीण योजना या संदर्भातील माहिती आणि या योजनेमध्ये दोन कोटीहून अधिक महिलांना समाविष्ट करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली होती आणि याच अंतर्गत महिला प्रत्येकी महिन्याला एकवीसशे रुपये मानधन मिळवून मिळवू शकलेल्या आहेत आणि याच योजनेचे अद्यापही लाभ घेणाऱ्या महिलांना त्याच्या नावाची पडताळणी करणे अनिवार्य आहे, असंही सरकारने सांगितलेलं होतं. परंतु आता एक नवीन माहिती म्हणजेच की आपला फेर फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस तारखेचा असून लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याचा एक निदर्शन आहे आणि लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी शक्यता आहे. परंतु लाडकी बहीण योजना योजनेत जर तुम्ही अर्ज भरले भरलेले बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे तर त्याच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे पहिल्यांदाच तुमचे खाते बँक आधार कार्डाशी लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्या. तसेच जर बँक खाते लिंक असेल तर ऑनलाईन बँकिंग ॲपद्वारे तुम्ही खात्याचे पैसे आले आहेत की नाहीत चेक करू शकता. याच्यावर याच्यावर पण आपल्यावर आपल्याला भर देणं महत्त्वाचं आहे. तर आपण जेणेकरून आपले पैसे कुठे अडकू नये म्हणून आपलं खातं आपल्या आधारशी लिंक आहे का, मोबाईलशी लिंक आहे का, मोबाईल नंबरशी लिंक आहे का हे चेक करणं गरजेचं आहे आणि आपल्या जवळच्या पैसेधारकाजवळ जाऊन चेक करावे हेही आपण बघू शकता. आणि याच योजनेअंतर्गत कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वर्षाच्या वयोगटातील पात्र महिलांना मासिक दीड हजार रुपये मिळतात. तथापि या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस होती, परंतु आता आपलं दोन हजार पंचवीस लागलेलं आहे. तर हेही आपण बघू शकता की आता सर्व महिलांनी अर्ज केलेले हे तर आपण बघू शकतो. या योजनेच्या प्रतिसादात मिळालेला बघतो आणि आपणच त्यासमोरही मुदतही वाढ दिली होती सरकारने. तर इंडे शिंदे सरकार हे आपल्या.
लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचं ठरलेलं होतं आणि बहुमत देऊन भाजपालाही विजय केलं. हेही आपलं लाडक्या बहिणींना चांगलं ठरलेलं आहे. तर एकवीसशे रुपये लवकरात लवकर जमा होतील अशी शक्यता आहे, परंतु दीड हजार रुपये तर कुठेच गेले नाही असंही आपण बघू शकता. धन्यवाद मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, जेही आपला व्हिडिओ आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपण दाखवत आहे तो कळकळीची विनंती आहे की जास्त शेअर करावं आणि कमेंटमध्ये नक्की कळवावं की तुम्हाला कोणत्या संदर्भात माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही टाईप करून आम्हाला समजून शकता. नंतर आम्ही तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याची मदत करू. धन्यवाद मित्रांनो.